नमस्कार. टमाट्याचा पुढचा भाग बनवत असताना मागच्या भागामध्ये आपण ॲलोवेरा, कोरफडीचा गर याच्यावर येऊन टेकलो होतो. कोरफडीचा गर सगळ्या पिकांवर वापरला पाहिजे. जरी हा व्हिडिओ टमाट्याचा असेल तर टमाटे, वांगे, बटाटे, कापूस, मका सगळ्या पिकावर तो वापरता येतो, कारण तो सेंद्रिय आहे. ऐकायला कसं वाटलं आता आपल्याला, काय त्या कोरफडीचा गर, आपल्याला काय सगळं केमिकलमधून ऐकायची सवय लागलेली. केमिकलचे नावं घेतले आणि मग त्याच्यानंतर जर सेंद्रियचं समजून सांगितलं, उलटं झालं सगळं. केमिकलचे नाव घेऊन सेंद्रियचं सांगितलं का मग पटतं, अच्छा केमिकलमधलं हे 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 सगळं त्याच्यामध्ये पण आहे का, मग वापरायला पाहिजे. असं जर मी सांगून दिलं तुम्हाला, कोरफडीचा गर फार छान असतो, कोरफडीचा गर अत्यंत सुंदर असतो, कोरफडीचा गर वापरल्याने असे फायदे होतात, तसे फायदे होतात, तसे फायदे होतात, छोड ना यार, असं म्हणून माणूस त्याला निग्लेक्ट करू. त्याच्यासाठी मला ते सगळं त्याचे काय जे काय प्रॉपर्टीज आहेत त्या सगळ्या पाहून आता तुम्हाला सांगावं लागणार आहे. म्हणजे आपल्याला ते बुद्धीला पटल, हो याच्यामध्ये फेरस पण आहे, आयर्न आहे, ओ याच्यामध्ये झिंक पण आहे. मग हळूहळू बुद्धीला पटतं की कोरफडीच्या घरामध्ये एवढे वापरायला पाहिजे, वापरायला पाहिजे. नुसतं येऊन सांगितलं कोरफड गर असा तसा तसा, <laughs> ठीक आहे भाऊ, चांगलं आहे, सेंद्रिय करा, छान येतं. येतात असे आम्हाला फोन, म्हणून मी म्हणलो त्याच्यामध्ये. तर आता दुर्दैवाने आपल्याला ते केमिकलमधून समजून घ्यायचंय, म्हणून त्याच्यामध्ये काय काय प्रॉपर्टीज आहेत त्यात म्हणजे सगळ्या तर नाही काढता आल्या मला, पण ज्या काढल्यात मी त्या सांगतोय तुम्हाला. आता कोरफडीच्या गरामध्ये मॅग्नेशियम आहे, कोरफडीच्या गरामध्ये मॅंगनीज आहे, कोरफडीच्या गरामध्ये कॅल्शियम आहे, कोरफडीच्या गरामध्ये फॉस्फरस आहे, झिंक आहे, सिलेनियम आहे. आता सिलेनियमचा वापर अजून मलाही कमी माहिती आहे शेतीच्या संदर्भात, पण त्याची प्रॉपर्टी आहे म्हणून त्याचं नाव घेतलं. क्रोमियम आहे, कॉपर आहे आणि ॲमिनो ॲसिड्स, एक नाही ॲमिनो ॲसिड्स आहेत. आणि त्यांनी सांगताना असं सांगितलेलं आहे बावीस पैकी वीस ॲमिनो ॲसिड त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यानंतर प्लांट ग्रोथ हार्मोन, हार्मोन म्हणजे काय, वनस्पती वाढ संप्रेरके ते त्याच्यामध्ये आहेत. ऑक्झिन्स आहे, जिब्रेलिन्स आहे, फॉलिक ऍसिड आहे आणि सगळ्यात महत्वाचं पेस्ट कंट्रोल करणारे गुणधर्म त्याच्यामध्ये आहे. त्याच्यात त्याच्या प्रॉपर्टीज नाही. आता त्याच्यामध्ये त्यांनी काही मला क्लोरो आहे, सायफर आहे असं काही दिलेलं नाही. आणि मी काही तुम्हाला रॉकेट सायन्स सांगत नाही. नेटवरती जायचं, कोरफडीच्या घरामध्ये असलेले शेतीचे गुणधर्म असं टाकायचं, सगळी यादी तुमच्या समोर येऊन जाईल. मग काय केमिकल मधलं काय सेंद्रियमध्ये ते शोधत बसू शकतो आपण. म्हणून मी हे नाव तुम्हाला सांगितले, कारण हे सगळ्यांना रासायनिक शेतीमध्ये पाठ आहेत. मी जर नुसतं येऊन म्हणलं असतो की कोरफडीचा घर असा असतो, कोरफडीचा घर तसा असतो, काय मजा आली नसती. आता थोडंसं बुद्धीला पटेल. मी काढलेल्या ज्या एकूण प्रॉपर्टीज वाचल्या आहेत त्या जवळपास चौदा घटक मी तुमच्या समोर वाचून ठेवलेले आहेत. आणि त्या चौदा घटकापेक्षा हे तर झालं त्याला आपल्या पिकाला काय म्हणू आपण त्याला खाद्य, खत, अन्नद्रव्य या माध्यमातून दिलेली माहिती. पण याही पेक्षा जास्त खर्च आपला ज्याच्यावरती होतो तो म्हणजे कीटकनाशक, बुरशीनाशक, याला सुद्धा खूप चांगल्या प्रमाणामध्ये ते काम करतो. कारण कोरफडीच्या घरावर सॉरी कोरफडीच्या झाडावर आपण कधीही कुठलीही कीड आलेली ऐकली नाहीये आणि कधीही कुठली बुरशी आलेली ऐकलेली नाहीये. माझ्या घरासमोर माझ्या एका डब्यामध्ये मी कोरफड लावलेली, उन्हाळ्यात तिला कोणी पाणी टाकत नाही, तशीच वाळून जाती. पावसाळ्यात पाणी पडतं तशीच हिरवी होऊन जाते, पण मरत नाही. किती छान गुणधर्म आहे. मग एक घटक जर आपण आणून आपल्या पिकाला दिला आणि त्याच्यामध्ये जर चौदा ते अठरा का काय वीस म्हणलो मी, तेवढे घटक जर उपलब्ध होत असतील, कमी होत असतील, पीपीएम मध्ये होत असतील, नाहीतरी काही काही घटक जे आहेत आपले सूक्ष्म अन्नद्रव्य वापरायला सांगितलेले आहेत, त्याचं नावच तसं आहे, सूक्ष्म अन्नद्रव्य, मायक्रोन्यूट्रंट. मग सूक्ष्म जर या कोरफडीच्या घरात असतील तर ते तर मिळतील. शिवाय सेंद्रिय हो, केमिकल नाहीये, सेंद्रिय पद्धतीने ते अवेलेबल फॉर्म मध्ये आहे, उपलब्ध स्वरूपामध्ये आहे. हा कुटाणा तरी कमी होतो. ते हे सोडा, मग ते फिक्स होतं केमिकल, मग त्याला बॅक्टेरिया सोडा, मग ते त्याला उचलून देईल, असं होईल तसं. किती सोपं. घ्या कोरफडीचा गर, टाका पंपामध्ये, फवारा, एवढे घटक मिळत आहेत जे की आपण आयुष्यात फवारताना कधी मॅंगनीज, त्याच्यात मॅंगनीज आहे म्हणून सांगितलं. मॅंगनीज आम्ही इथं दुकानांनी हिंडतो तर मॅंगनीज सल्फेट मिळत नाही आम्हाला वीस वीस दुकानात.
हे मॅग्नीज सल्फेट किती लोकांना माहिती असेल आणि किती वापरले जात असेल, ते मॅग्नीज सल्फेट याच्यामध्ये उपलब्ध आहे, ते मॅग्नेशियम याच्यामध्ये उपलब्ध आहे. कापसाची पानं रठ झाली की आम्ही फवारणी करताना दुकानदाराकडे जातो आणि तो मॅग्नेशियम देतो आपल्याला किलो किलोचा पुडा फवारायला. अहो इथं ते कोरफडीच्या घरात आहे. आणि एका फवारणीमधून जर एवढ्या सगळ्या गोष्टींचा फायदा होणार असेल, म्हणजे फॉस्फरस सांगितलं मी तुम्हाला ते आहे ज्याच्यावर आता चर्चा झाली आपली की फॉस्फरस पिकाला उपलब्ध झाला पाहिजे, काटकपणा येतो, पांढरी मुळी वाढते वगैरे वगैरे म्हणून. तर ज्या एका फवारणीमुळे एवढ्या अन्नद्रव्य मिळत आहेत, शिवाय कीटकनाशक म्हणून, सॉरी शब्द आता बदलतो मी, नाशक नाही पण आपल्या भाषेमध्ये बोलताना त्याला आपण नाशक म्हणू, बुरशी नाशक म्हणू. हे नाशक नाहीये त्या कोरफडीच्या गरा. आता कोरफडीचं गर, कोरफडीचं झाड एका बांधावर आहे, त्याला खेटून अं, कापस कापसाचं शेत आहे, त्या कापसाच्या पिकावरती मरणाची कीड पडलेली आहे, नको नको ते कीड आहेत, आणि त्याला खेटून बांधावर कोरफडीचं झाड आहे, त्याच्यावर काही नाहीये. याच्यावरून काय कळतं आपल्याला की कोरफडीचं झाड हे कीटकांना, इंग्लिश शब्द येऊन जातो आमच्या तोंडामध्ये, रिपेलंट मधून म्हणून काम करतो, म्हणजे दूर पाठवण्याचं काम करतो. मारायचे पंचायतीच पडायचं नाही. आम्ही आली कीड की आण कीटक नाशक आण, बुरशी नाशक आण, नाश करायचं त्यांना, मारायचं आणि पावर संपली की पुन्हा येणार. हे रिपेलंट म्हणून काम करतं, स्वस्त पडतं आणि एवढे सगळे घटक मिळतात. कोणी एखादा शेतकरी बनवत असेल किंवा आपण बनवलंय कोरफडीचा गर आणि फवारला तरी चालू शकतो. प्रमाण कमी जास्त होईल ते आपल्याला फवारताना अर्धा पंप एखादा पंप ट्राय करून का पाहता येतो. अशा वस्तू जर सोड, त्याच्यामध्ये जिब्रेलिन आहे तो एक पार्ट तर सांगायचाच राहिला की पांढऱ्या मुळीला सुद्धा ते चालना देतं. आमच्याकडे बाबासाहेब चौधरी म्हणून शेतकरी आहेत, त्यांनी टरबुजाला खालून सोडलं होतं त्यांच्या, तर ते परेशान झाले होते टरबुजाला जेव्हा सोडलं त्यांनी, फक्त ते वाजवीपेक्षा थोडं जास्त सोडलं होतं, तीन लिटर का काय सोडलं होतं त्यांनी. पण हे बाकीचं सगळं केमिकल आणि हे सगळ्या भानगडी टाकून हे आपली जमीन खराब करून घेण्यापेक्षा सोडू ना आपण कोरफड कोरफडीचा गर खालून सोडू, आपल्या जमिनीत जाईल, हुमणी आळीला कंट्रोल करू शकेल एखाद्या वेळेस, बुरशांना कंट्रोल करू शकेल. कारण आपण कधी कोरफडीच्या झाडाच्या मुळीला एखादा रोग आला, निमेटोड आला असं तर कधी आपल्या ऐकण्यात नाही, मरत नाही चालत ते झाड. मग अशा वस्तूचा अर्क, अशा वस्तूचा रस जर आपण देऊ शकलो आणि त्याचे जर एवढे बेनिफिट होत असतील, चौदा घटक, मी चौदा घटकांची नावं सांगितली, त्यातला मला प्रभावित करणारा घटक सगळ्यात मोठा म्हणजे ते खालचे ऑक्झिन, जिब्रेलिन हे सगळं. पण वीस ॲमिनो ॲसिड बावीस पैकी याच्यातलं माझ्या मनाचं काहीही नाही.
हे तुम्ही नेटवर जाऊन सुद्धा शोधू शकता. फक्त शोधण्याची जिज्ञासा, वापरण्याची तयारी. शेती डोक्यात आधी होते असं आम्ही म्हणत असतो आणि नंतर शेतात होते. कारण विचार आधी डोक्यामध्ये येतो, मला हे करायचंय, मला ते फवारायचंय, याचा परिणाम नाही झाला, ते ते फवारायचंय, त्या दुकानदाराकडून आणायचंय, या दुकानदाराकडून नको, सगळं आपलं सगळं डोक्यामध्ये आधी फायनल होतं. म्हणून माझी विनंती आहे आपणा शेतकऱ्यांना की जैविक बरोबर जे आमचं वाक्य आहे जैविक सेंद्रिय असं मी बऱ्याच वेळा म्हणत असतो, त्याची कारणं ही आहेत. असे अनेक अर्क आहेत की जे दिल्या जातात. कोरफडीच्या घरामधून कॅल्शियम मिळाल्यानंतर माझ्याकडच्या पाच टमाटा उत्पादक शेतकऱ्यांनी आतापर्यंत कॅल्शियम नायट्रेट बोरॉन सोडलेलं नाही गेल्या तीन वर्षात. मी सोडू नका असं मी म्हणलो नाही किंवा त्यांनी सोडलं नाही याच्यात फार माझा मोठेपणा आहे हेही मी म्हणत नाही. त्यांच्याच असं लक्षात आलं की माझ्या टमाट्याला क्रॅक जात नाही, त्यांच्याच असं लक्षात आलं की माझे फुलगळ त्यांनी कमी झालेली आहे किंवा होत नाही, आणि त्याच्यामुळं त्यांनी स्वतः त्यांचा स्वतःचा खर्च कमी केला आणि त्यांना रिझल्ट येत गेले. तर तो एक फार चांगला सोर्स आहे, एक चांगला स्रोत आहे की एवढे सगळे घटक आपल्याला मिळू शकतात. जास्त प्रमाणात जर सोडू शकलो आपण तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. फवारणीतूनही चालतं. आम्ही पाच एम एल पर लिटरने फवारायला देतो, खालून दोन लिटर तीन लिटर शेतकऱ्याची जी काय कुवत आहे त्याप्रमाणे त्यांना सोडायला सांगतो. छान सुंदर रिझल्ट येतात. मायकोरायझा एवढा सगळा कुटाणा करून सोडायचा, सोडलाही पाहिजे, मला त्याला नाव नाही ठेवायचं. कोरफड त्याला आम्हाला पर्याय पर्याय सापडला, मस्तपैकी रूट डेव्हलप होतीये. रूट डेव्हलप बरोबर झाल्याबरोबर एवढे मायक्रोन्यूट्रंट मिळतात, मायक्रोन्यूट्रंट मिळतात, ते अपटेक होतं. एका दगडात अनेक पक्षी, दोन पक्षी नाही. तर माझी विनंती आहे की असे विविध प्रयोग तुम्ही करून बघावेत. आम्ही तर बघतोय गेल्या तीन चार वर्षापासून हे कोरफडीचं जे काय उत्पादन आहे कुठेही तुम्हाला उपलब्ध होऊ शकतंय, कोणाकडेही मिळू शकतंय. आपल्याला आता वेळ नाहीये काढा रे बनवा रे याला त्याला, म्हणून आपण थोडंसं या गोष्टीसाठी जीव काढतो. दशपर्णी अर्काचं तसंच झालं, खूप चांगला पदार्थ आहे, पण कोण पानं गोळा करेल आणि कोण त्याला भिजू घालेल आणि काय करेल, म्हणून ते दशपर्णीचा अर्कच होऊन गेला तिकडंच. अशा सगळ्या गोष्टी होतात. जर तुम्हाला हे योग्य वाटलं तर हे वापरून बघा आणि माझं चॅनल फॉलो करा. अशा सेंद्रिय घटकांमधून माझ्यावरती बऱ्याच वेळा आरोप होतो, सांगत नाही सांगत नाही, सांगूनही काही फायदा होत नाही. आता आम्ही तुम्हाला घटक सांगितला, बघूया तुमचे किती जणांचे रिप्लाय येतात की हो आम्ही वापरलंय, मिळणार नाही, मिळतच नाही, किती वापरू, सोडून पाहिलं, अनेक प्रश्न त्याच्याबरोबर येतात. म्हणून आम्ही काय केलं, सांगण्यापेक्षा कृती सुरू केली. आम्ही जातो, शेतकऱ्याला सांगतो, त्याला ते देतो नसेल तर, आणि हे कर म्हणतो आणि त्याचे परिणाम त्याला त्याच्या दृष्टीस आणून देतो. बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. पिकासोबत जमिनीची काळजी आणि खिशाची काळजी हा व्हिडिओ कापसासाठी पण चालतो, टमाट्यासाठी पण आणि सर्व भाजीपाला पिकासाठी. धन्यवाद.